नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण तुम्ही बघत आहात की तुरीची शेंडे खुडणी करत आहोत. आता कुठं तूर लहान आहे, कुठं वाढलेली आहे, तरी पण आपण सरसकट सगळ्या तुरीची शेंडे खुडणी इथे करताना तुम्हाला दिसत आहोत. याचं कारण काय मित्रांनो, तुम्ही जेव्हा शेंडा खुडता त्यानंतर काय होतं की तिथेच आजूबाजूला असलेले जे शेंडे असतात ते त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होते. आता तुम्ही बघू शकता की कुठं कुठं एकदम खाली अशी तूर आहे, तरीही आपण त्याचीसुद्धा शेंडे खुडणी करत आहोत. त्याला एकच कारण की ते वाढली पाहिजेत आणि चांगल्या खालून चांगल्या पद्धतीने त्याची ग्रोथ झाली पाहिजे. मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता की शेंडे खुडताना आपण केवढे शेंडे खुडणी करतात. आता बऱ्याच वेळा जी मशीनने, कटर मशीनने शेंडे खुडणी केली जाते तेव्हा ती शेंडे खुडणी खालून केले जाते, परंतु आपल्याला एवढा बारीकसा शेंडा खुडायचा आहे, आपल्याला कट नाही करायचा आहे, तो खुडायचा आहे. तर तुम्हाला मी प्रत्यक्षात कशा पद्धतीने कट करत आहोत ते दाखवत आहे. आणि तुम्ही बघू शकता की तूर आपली एवढी दाट नाही आहे, पतली आहे, कुठं कुठं थोडीफार दाट आहे, परंतु काहीच त्याचा इफेक्ट नाही आहे. आता ही जी तूर आहे मित्रांनो, ही जेमतेम पस्तीस दिवसाची झालेली आहे. आपल्याला पंचवीस ते तीस दिवसामध्ये तुरीची शेंडे खुडणी करणे गरजेचे असते, परंतु दोन चार पाच दिवस झाले तरी काही हरकत नाही. आता तुम्ही बघू शकता की त्याच्या अंतर म्हणजे त्याच्यामध्ये अर्धा फूट एक फूट गॅप आहे, दोन दोन दाणे टाकलेले आहे आपण कुठं कुठं. तसं पाहिलं तर ही संपूर्ण जी शेत आहे याच्यामध्ये आपण शेंडे खुडणी करत आहोत, तर त्याच्यामध्ये ट्रॅक्टरवर ही पेरणी केलेली आहे आणि त्यानंतर तिकडून एक एकर जी दाट झालेली आहे ती तिफनवरती म्हणजे बैलगाडी बैलावरती आपण पेरणी केलेली आहे, परंतु आपल्याला सगळेच शेंडे खुडायचे आहे. आता तुम्ही बघत आहात की कुठे कुठे सेपरेट अजून त्याला दुसरे शेंडे आलेले आहेत, तर ते न खुडता फक्त हा वरचा आपल्याला शेंडा खुडायचा आहे आणि तो पण एकदम बारीक खुडायचा आहे, जेणेकरून कुठल्याच पद्धतीने झाडाला पण जास्त इजा नाही झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण शेंडे खुडणी करत आहोत. आणि पीक आपलं तुम्ही बघू शकता की कुठं कुठं अंतर जास्त झालेलं आहे, कुठं कमी झालेलं आहे. आता दिसताना एकदम छोटं पीक दिसते आणि या छोट्या पिकाची आपल्याला शेंडे खुडणी करताना आपल्यालाही असं वाटते की आपण इतक्या लहान पिकाला हे करता येतं, ते ग्रोथ होईल की नाही. परंतु मित्रांनो, ग्रोथ होईल त्याची चांगली आणि खालून पूर्ण असं एकच जे झाड आहे ते खूप मोठं होईल. आता इकडे हे पाच सिंगल झाड आहे, याला कसे चार पाच चार पाच आलेले आहेत आणि वरती याचा याचे आपण बाकीचे शेंडे खुडलेले आहेत, परंतु वरचाच तुम्ही शेंडा खुडू शकता. आता वरती तुम्ही बघू शकता की आभाळ आहे, पावसाची सद्यस्थितीमध्ये गरज आहे. आता इकडे जे आहे हे थोडी दाट आहे, याच्यामध्ये तरीही आपल्याला सगळीच शेंडे खुडणी करायची आहे. तुम्ही बघू शकता की ते आपण केलेली आहे सगळी शेंडे खुडणी. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये सोयाबीन तूर असेल किंवा फक्त तूर असेल तर शेंडे खुडणी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.